नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. अखिल भारतीय ग्राहक पंचायतची यवतमाळ येथे नुकतीच सभा संपन्न झाली. प्रांताध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक नारायण मेहरे यांच्या अध्यक्षतेमध्ये आणि प्रांत सचिव चारुदत्त चौधरी आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा संपन्न झाली. या सभेमध्ये दिग्रस तालुका ग्राहक पंचायतची कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली.
रामदासजी पद्मावार हे यानंतर अध्यक्ष असतील. त्यांचं स्वागत जे आहे ते प्राध्यापक तेवढंच एक महत्त्वाचं पद जे आहे, मगाशी मी सांगितलं, सचिव म्हणून अनेक वर्ष सामाजिक कामात असणारे डॉक्टर गजानन निचत सर यांची या ठिकाणी सचिव म्हणून या ठिकाणी आपण घोषणा करतो आहे. सहसचिव म्हणून श्री अरुणजी राठोड. दिग्रस तसं श्रीमंत गाव आहे. दिग्रसकरांनी सांगितल्यामुळे मी या ठिकाणी श्री अभय इंगळे यांची ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्र प्रमुख म्हणून नियुक्ती जाहीर करतो.
याशिवाय उपाध्यक्ष पदावर शरदचंद्र जोशी, कोषाध्यक्ष म्हणून डॉक्टर मुरलीधर राठी, सदस्य म्हणून डॉक्टर प्राध्यापक अपर्णा पाटील, सपना सिंग चंदेल, किशोर कांबळे, रामभाऊ मार्शेटवार, ॲडव्होकेट विक्रम जाधव, अब्दुल रफीक, ऋषिकेश हिराश, अतित इंगळे, विनायक दुधे, नीरज दुद्दुलवार, अमित पटगेलवार यांचा देखील समावेश आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.